भाजपा व देवेंद्र कोठे यांच्या पुढाकारातून आयोजित महासेवा शिबिरातून ८७४९ नागरिकांना लाभ. प्रभाग 12 येथे नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शिबिरात दिवसभरात २४८३ जणांनी घेतला लाभ. अक्कलकोट रोड, प्रभाग क्रमांक 12, सुनील नगर, नागनाथ सांस्कृतिक कार्यालय ठिकाणी शिबिराचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे व युवा नेते देवेंद्र कोठे यांच्या वतीने आयोजन. सोलापूर शहर मध्य मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 9, 18, 13, 12 या प्रभागामध्ये महासेवा मोफत शिबिरात मतदार नावनोंदणी व दुरुस्ती, आधार नोंदणी व दुरुस्ती, आयुष्यमान भारत कार्ड, ई श्रम कार्ड नोंदणी, रेशन कार्डातील नावे कमी करणे, नवीन नावे समाविष्ट करणे या कामांचे महासेवा शिबिर आयोजन करण्यात आले. या महासेवा शिबिरातील पात्र लाभार्थ्यांना शासकीय कार्यालयापर्यंत हेलपाटे घालून कागदपत्र जमवण्यास अडचणी येऊ नये यासाठी भाजपा सोलापूर शहराच्या वतीने हा उपक्रम राबवला आहे. एकाच ठिकाणी शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळत असल्यामुळे या उपक्रमाला शहरातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या सहकार्याने युवा नेते देवेंद्र दादा कोठे यांच्या वतीने आयोजित महासेवा मोफत शिबिरास माजी महापौर श्री कांचनाताई यन्नम, शहर सरचिटणीस रोहिणी तडवळकर, दैनिक तरुण भारत माजी संपादक विजयकुमार पिसे, कौटुंबिक न्यायालय अधीक्षक हरिदास पोटाबत्ती, माजी नगरसेवक दत्तात्रय कल्पवृक्ष, शहर उपाध्यक्ष माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, श्रीनिवास दायमा, शहर उपाध्यक्ष जय साळुंके, चिटणीस नागेश सरगम, बजरंग कुलकर्णी, शेखर फंड, दत्तात्रय बडगू, सौ सावित्रा पल्लाटी, शोभाताई बिंगी, प्रभाकर गणपा, सत्यनारायण गुर्रम, जिल्हा नियोजन समिती सदस्य अशोक दुस्सा, उद्योगपती सिद्धेश्वर गड्डम, मारेप्पा कंपेल्ली, श्रीनिवास पुरुड, महेश अलकुंटे आदी मान्यवरांनी भेट दिली. प्रभागाचे नगरसेवक डॉक्टर राजेश अनगिरे, नगरसेवक काशीनाथ काका झाडबुके, प्रमुख श्रीनिवास पोतन, परिवहन सदस्य गणेश साळुंके, भीमाशंकर बिराजदार, पवन येलदंडी, विद्यासागर श्रीराम. सकाळपासून येणाऱ्या प्रत्येक नागरिकांना यांनी आवर्जून चौकशी करून लाभ मिळवून देण्यासाठी वरील सर्व लोकांनी प्रयत्नशील होते.